कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं, कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं, सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. ओम नमः शिवाय. सर्वांना श्रावण मासाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. येणारा श्रावण मास तुम्हाला शिवमय तसेच हिरवागार जावो आणि तुमचं आयुष्यसुद्धा सदैव अशाच पद्धतीने टवटवीत राहो ही delhikar marathi चॅनलच्या वतीने मी तुम्हाला सदिच्छा देते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण मास नक्की कधी सुरू होणार आहे, श्रावणाच्या बाबतीत तुम्हाला दरवर्षी जे काही प्रश्न पडतात त्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून मी तुम्हाला देणार आहे. जसे की श्रावण कधी सुरू होतोय, कधी संपणार आहे, यंदा श्रावणाचे किती सोमवार आहे, प्रत्येक सोमवारी शिवामूठ कोणती, त्याचबरोबर श्रावणातला प्रत्येक वार महत्त्वाचा असतो. जसं की फक्त श्रावणी सोमवारलाच नाही, प्रत्येक वाराला काही ना काही महत्त्व आहे. तर त्या वारांचं महत्त्व काय आणि त्या त्या दिवशी कोणकोणती पूजा केली जाते याबद्दलची माहितीसुद्धा तुम्हाला याच व्हिडिओत ऐकायला मिळेल. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, एकदा आषाढी एकादशी आटोपली की आपल्याला वेध लागतात ते श्रावण महिन्याचे. सृष्टीचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू चार महिन्यांची घोर योगनिद्रा घेतात आणि त्या कालावधीला म्हणतात चातुर्मास. एकदा की आषाढ महिना संपला की त्यानंतर पुढचे जे जे महिने येतात त्यानंतर भगवान शिवशंकर, माता पार्वती, श्री गणपती, त्यानंतर त्यांचे लहान बंधू कार्तिकेय यांची पूजा आपण त्या महिन्यानुसार करत असतो, कारण कार्तिक महिना कार्तिकेय यांच्याच नावाने आहे. तर यामधला आता लवकरच सुरू होणार आहे श्रावण महिना आणि श्रावण महिन्याची आपण इतकी वाट का पाहतो, कारण श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सणवार येतात, भरपूर साऱ्या व्रतवैकल्यांना आपण सुरुवात करतो आणि श्रावणाच्या अगोदरचे जे काही महिने येतात त्यामध्ये सुद्धा सणवार येतात, पण खूप तुरळक येतात आणि सणवार कुठेतरी आपल्या मनाला उत्साह देत असतात. व्रतवैकल्य केल्यामुळे आपल्या मनाला मनशांती लाभते आणि जेणेकरून एका प्रकारे आपल्याकडून काय होतं, देवी देवतांची सेवा होत राहते. आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, सुखासाठी आपण हे व्रतवैकल्य करत असतो. आणि सणवार साजरं करण्याचं मेन कारण हे की आपल्या जीवनाचा कुठेतरी आधार आहेत सणवार. सणवार असल्यामुळे आपलं मन उत्साही राहतं, आपण कामसुद्धा पटपट करतो. आता आपण श्रावण महिन्याची नेमकी माहिती काय आहे ते जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार मराठी महिन्यातील प्रत्येक तिथीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण उत्सव साजरे केले जातात. हिंदू धर्मामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि पवित्र महिना हा श्रावण मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये महादेवांशिवाय देवी पार्वतीची देखील पूजा केली जाते. या काळामध्ये शंकरांची मनोभावे पूजा केल्यामुळे आपल्याला सकारात्मक फळ प्राप्त होतं आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छासुद्धा पूर्ण होतात. हा संपूर्ण महिना भगवान शिवशंकरांना म्हणजेच महादेवांना समर्पित आहे. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मासाला प्रारंभ होतो. यंदा श्रावणी सोमवार पाच असणार आहेत.
आणि श्रावणाची जी काही प्रतिपदा तिथी आहे ती आलेली आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला सोमवारच्या दिवशी. तर मग सोमवारीच श्रावण सुरू होत आहे आणि त्याच दिवशी पहिला श्रावणी सोमवारसुद्धा असणार आहे. भरपूर जणांना कन्फ्युजन कुठे झालेलं आहे, तर ज्यांच्याकडे श्री महालक्ष्मी दिनदर्शिका असेल तर त्यांनी तेवीस जुलै दोन हजार चोवीसला मंगळवारच्या तिथीवर असं वाचलेलं असेल की भारतीय श्रावण मासारंभ. तर त्यामुळे त्यांना असं वाटत असेल की तेवीस जुलैला श्रावण सुरू होतोय की नक्की पाच ऑगस्टला. बघा, महाराष्ट्र सोडला तर भारतातली काही राज्य अशी आहेत की तिथे पौर्णिमेचे महिने पाळतात. जसं आपण अमावस्या संपली की दुसऱ्या दिवसापासून एक नवीन महिना सुरू झालेला आहे असं पाळतो. तर माझ्या माहितीतली काही राज्य मी तुम्हाला सांगते. उत्तर प्रदेश, दिल्ली, हरियाणा, पंजाब आणि बिहार या राज्यांमध्ये पौर्णिमेचे महिने पाळतात. आता मी सुद्धा दिल्लीत राहते, तर सुरुवातीला मलाही असं वाटायचं की अरे या सणाला अजून वेळ आहे किंवा श्रावण महिना सुरू व्हायला अजून वेळ आहे, इथे कसा आधी सुरू झाला. पण आता जसं आम्ही इथे राहिलो तसं हळूहळू समजायला लागलं किंवा माहिती करून घेतलं की इथले लोक जे आहेत ते पौर्णिमेचे महिने पाळतात आणि आपल्यापेक्षा मग ते दोन आठवडे पुढे असतात. जसं आता आपल्याकडे आषाढ महिन्याची अमावस्या होईल, त्यानंतर आपण श्रावण महिन्याला सुरुवात करू, म्हणजे श्रावणाच्या व्रतवैकल्यांना सुरुवात करू. तोपर्यंत इथे दोन श्रावणी सोमवार झालेले सुद्धा असतील. तर इथे जे आहे ते गुरुपौर्णिमेपासूनच श्रावण महिन्याला सुरुवात करतील आणि त्यांची श्रावणाची व्रतवैकल्येसुद्धा सुरू होतील. तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये श्रावण महिना पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला सोमवारच्या दिवशी सुरू होत आहे. दिनदर्शिकेमध्ये दिनांक तीन आणि चार ऑगस्ट दोन हजार चोवीसला म्हणजे शनिवार आणि रविवारच्या दिवशी अमावस्या दाखवलेली आहे. शनिवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनंतर अमावस्येला सुरुवात होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे चार ऑगस्टला सायंकाळी पावणे पाच वाजेपर्यंत ही अमावस्या असणार आहे. तर ही अमावस्या कोणती असेल? दीप अमावस्या, जी आषाढ महिन्याची अमावस्या आहे. त्याच दिवशी आषाढ महिन्याची समाप्ती होते. ही अमावस्या आपण दिवे धुण्याची अमावस्या किंवा गतहारी अमावस्या, म्हणजे मागचं आता विसरूया आणि नवीन गोष्टींना सुरुवात करूया या अर्थाची ही अमावस्या असते. म्हणून आपण त्या दिवशी दिव्यांची पूजा करतो, दिव्यांना फुलं अर्पण करतो, लाह्या, बत्तासे किंवा बऱ्याच ठिकाणी दुर्वा वगैरे या गोष्टींना सुद्धा दिव्यांना अर्पण केलं जातं. आणि एक प्रकारे वर्षभर आपण ज्या दिव्यांना देवांच्या समोर लावतो, दिवे अखंडपणे तेवत असतात, तर त्या दिव्यांचा आदरभाव व्यक्त करण्यासाठीचा हा दिवस असतो. आता आषाढ महिन्याची समाप्ती चार ऑगस्टला होणार आहे हे तुम्हाला समजलं. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला सोमवारच्या दिवशी श्रावण महिना सुरू होत आहे आणि श्रावणाच्या पहिल्याच दिवशी योगायोगाने पहिला श्रावणी सोमवारसुद्धा आलेला आहे. श्रावणी सोमवार म्हटलं की त्या दिवशी आपण शिवलिंगावर वेगवेगळ्या पदार्थांचा अभिषेक करतो, शिवलिंगाला स्नान घालतो, त्यानंतर बेलपत्र अर्पण करतो, पांढऱ्या रंगाची फुलं, त्याचबरोबर फळं, नैवेद्य या गोष्टी अर्पण करतो. त्याचबरोबर श्रावणातल्या दर सोमवारी आपण शिवलिंगाची जी पूजा करतो त्या पूजेमध्ये एका विशेष गोष्टीला महत्त्व असतं, ते म्हणजे शिवामुठीला. शिवामूठ म्हणजे काय, श्रावणामध्ये जितके सोमवार येतील तर त्या प्रत्येक सोमवारी शिवलिंगाची पूजा करत असताना आपल्याला एकेका धान्याची मूठ शिवलिंगावर अर्पण करायची असते. शिवामुठीचा मंत्रसुद्धा म्हणायचा असतो. तर जी धान्याची मूठ आपण शिवलिंगावर त्या त्या सोमवारी अर्पण करतो तर त्या धान्याच्या मुठीला शिवामूठ असं म्हटलं जातं. भगवान शिवशंकरांच्या नावावरून या मुठीला शिवामूठ हे नाव पडलेलं आहे. आता आपण श्रावणी सोमवारांच्या तारखा जाणून घेऊया आणि त्यानंतर म्हणजे तारखा जाणून घेत असतानाच आपण त्या त्या सोमवारची शिवामूठ कोणती आहे त्या धान्याचं नावसुद्धा जाणून घेऊया. श्रावण मासाची सुरुवात आणि पहिला श्रावणी सोमवार योगायोगाने एकाच दिवशी आलेला आहे आणि तो दिवस आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसचा. त्या दिवशी तुम्हाला शिवलिंगाची पूजा करत असताना शिवलिंगावर शिवामूठ म्हणून तांदूळ वाहायचे आहेत. दुसरा श्रावणी सोमवार आहे बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसला, त्या दिवशीची शिवामूठ आहे तीळ, तर पांढरे तीळ तुम्हाला शिवलिंगावर वाहायचे आहेत. तिसरा श्रावणी सोमवार आहे एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला, त्या दिवशी रक्षाबंधन आहे आणि नारळी पौर्णिमासुद्धा आहे. भावा बहिणीच्या नात्याचा पवित्र सण, त्याचबरोबर कोळी बांधवांचा महत्त्वाचा सण नारळी पौर्णिमा. तर त्या दिवशी ते लोक दर्यामध्ये म्हणजे समुद्रामध्ये सोन्याचा मुलामा लावलेला किंवा सोन्याचा नारळ समुद्रामध्ये अर्पण करतात, जेणेकरून ते जे काही व्यवसायासाठी समुद्रामध्ये जात असतात तर समुद्राने नेहमी शांत राहावं आणि त्यांचं रक्षणसुद्धा करावं, जेणेकरून ते त्यांचा जो काही व्यवसाय करतात तर त्यामध्ये त्यांना यशसुद्धा मिळेल. तर या दिवशी तुम्हाला शिवामूठ म्हणून मूग वाहायचे आहेत, हिरवे मूग, मुगाची डाळ नाही तर अख्खे हिरवे मूग तुम्हाला या दिवशी शिवलिंगावर वाहायचे आहेत. तर यावर्षी बघा कसं होतंय की श्रावणी सोमवार त्याचबरोबर सणवार या सगळ्यांची दाटी एकाच दिवशी होत आहे. मागच्या वर्षी अधिक मास होता तर सगळं कसं सुटसुटीत होतं. यंदा श्रावणामध्ये साजरे होणारे बऱ्यापैकी सणवारसुद्धा सोमवारच्या दिवशीच आलेले आहेत. म्हणजे त्याच दिवशी आपल्याला श्रावणी सोमवारचं व्रतसुद्धा पाळायचं आहे, त्याच दिवशी आपल्याला सणसुद्धा साजरा करायचा आहे. म्हणजे यावर्षी आपली थोडीफार धावपळच होणार आहे. हे मी तुम्हाला कशावरून म्हणते, कारण पुढचा जो श्रावणी सोमवार आहे चौथा, तो आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला आणि त्या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, कालाष्टमी आहे आणि त्याच दिवशी आपल्याला श्रावणी सोमवारचं व्रतसुद्धा पाळायचं आहे. तर या चौथ्या श्रावणी सोमवारी आपल्याला शिवलिंगाची पूजा करत असताना शिवामूठ म्हणून जव हे धान्य वाहायचं आहे. बरेच जण जव आणि जवस या धान्यामध्ये फरक ओळखायला चुकतात. दोन्ही धान्य दिसायला अगदी वेगवेगळे आहेत, पण ते नाव थोडंफार एकसारखं असल्यामुळे फरक थोडासा चुकतो आणि मग शिवलिंगावर जवस वाहिली जाते. इथे महालक्ष्मी कॅलेंडरकडून सुद्धा एक चूक झालेली आहे, टायपिंग मिस्टेक आपण म्हणू शकतो, किंवा मग त्यांनी सुद्धा चुकीचं हे लिहिलेलं आहे की जवस वाहायची आहे, पण जवस नाही तर शिवलिंगावर शिवामूठ म्हणून जव हे धान्य वाहिलं जातं, जे गव्हासारखंच दिसतं. म्हणजेच काय, गहू जेव्हा तयार होत असतो तर गव्हाच्या दाण्यावर अगोदर जे काही आवरण असतं ना, तर त्याच पद्धतीने जव हे धान्य दिसतं आणि पितरांचं कार्य असेल किंवा मग शिवलिंगाची पूजा असेल या गोष्टींमध्ये जव या धान्याचा उपयोग होतो. तर ती जव अख्खी एक मूठ भरून आपल्याला शिवलिंगावर वाहायची असते आणि ते श्रावणी सोमवारचं व्रत पार पाडायचं असतं. आणि जवस कशी असते, थोडीशी ब्राऊन रंगाची असते. जवस म्हणजे काय, तर जवसपेक्षा इंग्लिशमधलं नाव तुम्हाला पटकन समजेल, फ्लॅक्स सीड्स. आपण वजन कमी करण्यासाठी फ्लॅक्स सीड्स खातो. बडीशेपमध्ये सुद्धा ही जवस म्हणजे फ्लॅक्स सीड्स खाल्ले जातात. जवसेची आपण चटणी बनवतो आणि जवसेला अजून एक वेगळं नाव आहे ते म्हणजे अळशी. तर अळशीची चटणी बऱ्यापैकी घरांमध्ये बनवली जाते कारण ती आपल्या आरोग्यासाठी चांगली असते. वजन कमी करण्यामध्ये सुद्धा या अळशीच्या चटणीचा मोलाचा सहभाग असतो. तर ती जवस जी आहे ती आपल्याला शिवलिंगावर वाहायची नसते. शिवलिंगावर चौथ्या श्रावणी सोमवारी तुम्हाला जव हे धान्य वाहायचं आहे. यानंतर पाचवा म्हणजे शेवटचा श्रावणी सोमवार आलेला आहे दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसला. या दिवशी शिवलिंगावर शिवामूठ म्हणून आपल्याला सातू हे धान्य वाहायचं असतं. समजा सातू धान्य मिळालं नाही तर बाकीच्या चार श्रावणी सोमवारी तुम्ही शिवलिंगावर जे धान्य शिवामूठ म्हणून वाहिलं त्यापैकी कोणतंही एक धान्य किंवा त्या सर्व धान्यांची एक एक मूठ तुम्ही शिवलिंगावर वाहू शकता आणि शिवलिंगाला नमस्कार करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला जर म्हणजे त्या चार धान्यांची शिवामूठ वाहायची नसेल तर तुम्ही गहू हे धान्य शिवलिंगावर वाहिलं तरीसुद्धा चालतं किंवा मग या व्यतिरिक्त तुमच्याकडे अजून काही वेगळं धान्य असेल तर तेही तुम्ही शिवलिंगावर वाहू शकता. तर याचं कारण काय, कारण सातू धान्य आता बऱ्यापैकी मिळत नाही आणि तुम्ही जर दुकानांमध्ये चौकशी करून बघितली, समजा तुम्हाला ते मिळणार असेल तर मग तेच तुम्ही शिवलिंगावर वाहू शकतात. पण समजा मिळालं नाही तर काय करायचं हा प्रश्नसुद्धा तुम्हाला पडेल. तर त्यामुळे हे पर्याय मी तुम्हाला सुचवले आहेत. आता बघा, श्रावणातले एकूण पाच श्रावणी सोमवार आहेत यंदा, त्यापैकी तीन श्रावणी सोमवारी तर सणच आलेले आहे. आता हा शेवटचा जो श्रावणी सोमवार मी तुम्हाला सांगितला तर त्या दिवशी आपल्याला श्रावणी सोमवारचं व्रतसुद्धा पाळायचं आहे आणि योगायोगाने त्या दिवशी बैलपोळा हा सण आलेला आहे. तर याच दिवशी श्रावण महिन्याची सांगता होत आहे. श्रावण महिन्याची सांगता पिठोरी अमावस्येने होत असते. अशा पद्धतीने पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस ते दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान श्रावण महिना असणार आहे. तर इथे सुद्धा दोन अमावस्या आहे, त्यामुळे दोन आणि तीन सप्टेंबरला अमावस्या दाखवलेली आहे. श्रावण महिना कधी सुरू होणार, कधी संपणार, श्रावणातले सोमवार किती, त्यांच्या तारखा कोणत्या, शिवलिंगावर वाहण्याची शिवामूठ म्हणून धान्य कोणतं याबद्दलची माहिती तर आपण जाणून घेतली. पण श्रावणी सोमवार व्यतिरिक्त इतर वारांना सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. तर श्रावणामधल्या इतर वारांचं अगदी थोडक्यात महत्त्व मी तुम्हाला समजावून सांगते. श्रावणातल्या प्रत्येक रविवारी गभस्ती नावाच्या सूर्याचं पूजन करण्यास सांगितलेलं आहे. हे पूजन मौनाने म्हणजे शांत रीतीने करावं असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर श्रावणातल्या प्रत्येक रविवारी आपण आदित्य रानुबाईचं व्रतसुद्धा करू शकतो. आदित्य रानुबाईची कथासुद्धा या दिवशी वाचायला सांगितलेली असते आणि आपण या दिवशी सूर्यदेवांना अर्घ्यसुद्धा देऊ शकतो. श्रावणातल्या सोमवारचं तर तुम्हाला समजलं की या दिवशी शिवलिंगाची पूजा करून आपल्याला शिवलिंगावर धान्य वाहायचं असतं आणि त्यालाच शिवमुष्टी किंवा शिवामूठ म्हणतात. लग्न झाल्यावर पाच वर्ष शिवामुठीचं व्रत केलं जातं किंवा ज्यांचा विवाह जमत नाही किंवा ज्यांच्या लग्नाला आता भरपूर वर्ष झाले आहेत पण श्रावणी सोमवारचं तर व्रत पाळतच असतात, तर त्यांनीसुद्धा शिवामूठ वाहिली तरीसुद्धा काही हरकत नसते. त्याचबरोबर श्रावणातल्या मंगळवारी आपण मंगळागौरीचं व्रत करू शकतो. ज्या महिला नवविवाहित आहेत तर त्यांच्यासाठी हे मंगळागौरीचं व्रत असतं. विवाहानंतर साधारणतः पाच किंवा सात वर्ष हे व्रत केलं जातं. या व्रताच्या देवता शिव, गणेश आणि गौरी म्हणजेच पार्वती आहे. यानंतर श्रावणातल्या प्रत्येक बुधवारी बुध बृहस्पती पूजन केलं जातं. बुध म्हणजे बुधग्रह आणि बृहस्पती म्हणजे गुरुग्रह. तर यांचं एकतर चित्र रेखाटतात किंवा मग तुम्हाला माहिती असेल श्रावणाच्या पहिल्या दिवशी किंवा मग नागपंचमीच्या दिवशी आपल्याकडे देवघरापाशी किंवा मग देवघराच्या आसपास कुठेतरी भिंतीवर नाग नरसोबा चिकटवला जातो आणि या नाग नरसोबाच्या चित्रामध्ये केवळ नागोबा नसतात तर बाकी देवी देवतांचं सुद्धा चित्र असतं, जिवती असते, त्याचबरोबर बुध बृहस्पती असतात. तर या बुध बृहस्पतींचं पूजन श्रावणातल्या प्रत्येक बुधवारी करतात. त्यांना दही भाताचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर या व्रताला सात वर्ष पूर पूर्ण झाल्यानंतर बऱ्याचशा स्त्रिया याचं उद्यापनसुद्धा करतात. बुधवारप्रमाणे श्रावणातल्या गुरुवारीसुद्धा आपण बुध बृहस्पतींचं पूजन करू शकतो. यामुळे आपल्या कुंडलीतला बुध आणि गुरुसुद्धा भक्कम होतो. तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कुणाला गुरु मानलेला असेल आणि ते देवी देवतांपैकी कुणी असतील, त्यांच्या मूर्ती किंवा फोटो तुमच्याकडे असतील तर त्यांची पूजासुद्धा तुम्ही या दिवशी करू शकतात आणि श्रावणातला गुरुवार सार्थकी लावू शकतात. याशिवाय सृष्टीचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू जरी चातुर्मासामध्ये घोर निद्रेमध्ये जातात तरी पण आपण त्यांची पूजा करू शकतो. त्यामुळे गुरुवारी तुम्ही विष्णू देवतेची किंवा मग त्यांची पत्नी माता लक्ष्मी या दोघांचीही पूजा करू शकतात. श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी जरा जिवंतिका किंवा जिवती पूजन करण्यास सांगितलेलं आहे. ही बालसंरक्षक असल्यामुळे श्रावणातल्या पहिल्या शुक्रवारी केशर किंवा गंधाने भिंतीवर जिवतीचं चित्र काढण्याची पद्धत आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं की चित्राऐवजी आता आपल्याला डायरेक्ट नागनरसोबाचा फोटो किंवा तसं चित्र आपण छापीव घेऊ शकतो. म्हणजे भरपूर जुन्या काळापासून हे मिळतं, त्यामुळे अगदीच आपल्याला ते भिंतीवर काढण्याची आता गरज पडत नाही. तर त्यामध्ये जिवतीचं चित्र असतं, जी बाळाला झोका देत असते बघा, अशा अशा पद्धतीचं चित्र असतं. तर या जिवतीचं पूजन आपण श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी करू शकतो आणि त्याची जी काही सविस्तर माहिती आहे ती मी तुम्हाला वेळेनुसार लवकरच शेअर करेल. यानंतर श्रावणातला जो शनिवार असतो तर त्या दिवशी आपण अश्वत्थ मारुतीची किंवा शनिदेवतेची पूजा करू शकतो. श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी शनिपीडेचा त्रास होऊ नये म्हणून हे एक व्रत केलं जातं. श्रावणी शनिवारसुद्धा बरेचसे जण करतात. तर मग श्रावणातल्या शनिवारचं व्रत आपण करत असताना शनिदेवतेची लोखंडाची मूर्ती बनवावी आणि तिची पंचामृती पूजा करावी. शनीच्या कोनस्थ, पिंगल, बभ्रू, कृष्ण, रौद्र, अंतक, यम, सौरी, शनेश्चर आणि मंद या नावांचा जप करावा. उडीद आणि तांदळाची खिचडी बनवावी. त्याचबरोबर तांदळाची खीर, आंबील, पुऱ्या यांचा नैवेद्यसुद्धा तुम्ही शनिवारी दाखवू शकता.
या व्रताला अजून एक पर्याय आहे. प्रत्येक शनिवारी तुम्ही लक्ष्मी नृसिंह, शनी, हनुमान यांची पूजा करू शकतात. मारुतीला रुईच्या पानांची माळ घालू शकतात. लक्ष्मी आणि नरसिंहा प्रित्यर्थ ब्राह्मण आणि सवाष्णाला भोजनाला बोलवू शकतात. शनी प्रित्यर्थ सूर्योदयापूर्वी पिंपळाची पूजा करावी. मुंजा मुलाला अभ्यंगस्नान आणि भोजन द्यावं. एकभुक्त राहावं. श्रावणातल्या शनिवाराला संपत शनिवारसुद्धा म्हणतात. अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण श्रावण मासामध्ये नक्की आपण काय काय करू शकतो, कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यांची माहिती दिली. वेळेनुसार मी तुम्हाला जी काही व्रतवैकल्ये आहेत त्यांचीसुद्धा माहिती व्हिडिओद्वारे नक्की शेअर करेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला याची माहिती होईल. आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.